आज जिल्हाधिकारी यांची आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांची भेट घेऊन जिल्हा कृषी अधीक्षक आणि डी डी आर सहकार विभागाचे यांच्यासोबत दोन प्रमुख विषयावर आज त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला बाब लक्षामध्ये आणून दिली. नंबर एक की जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा की जो कापसाचा पीक विम्याचा अग्रिम पंचवीस टक्के रक्कम दिल्यानंतर पुढच्या पंच्याहत्तर टक्के किंवा जे काही पीक कापणी प्रात्यक्षिकानंतर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्या संदर्भात काय कार्यवाही केली, तर त्या ठिकाणी सांगण्यात आलं की कुठलंही मंडळ जिल्ह्यातलं बसलेलं नाही आहे आणि म्हणून कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन या शेतकऱ्यांना उंबरठा उत्पन्नाच्या अनुषंगाने जे नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं असताना मिळत नाही या बाबीवर त्या ठिकाणी लक्षामध्ये आली. ही ग-, बाब गंभीर आहे. त्यामुळे या निकषामध्ये काय बदल करता येईल ही बाब लक्षामध्ये येते, नंबर एक. आणि नंबर दोन की कापूस उत्पादक शेतकरी की ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली होती, जिल्हा तक्रार समितीचे अध्यक्ष कलेक्टर यांनी त्या सगळ्या शेतकऱ्यांची जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांचा प्रस्ताव देखील पाठवला होता राज्याला, परंतु राज्याच्या समितीकडून शेतकऱ्यांचा प्रीमियमच कंपनीकडनं घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. आम्ही यांना परत विनंती केली की आपण पाठवा, ते क्लेम परत जिवंत करा आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्या. तिसरा मुद्दा जो होता मोसंबी आणि लिंबूवर्गीय शेतकऱ्यांचा, अ, जवळजवळ चौतीसशे शेतकरी ज्यांचा क्लेम सेटल करायचा राहिला होता त्याही सूचना दिल्या, तात्काळ त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे. आणि चौथा, एप्रिलच्या आणि मेच्या या निवडणुकीच्या धामधुमीत सगळे आम्ही होतो, परंतु त्यामध्ये स्कायमॅटच्या डेटा थ्रू जास्तीत जास्त टेम्परेचर किती दिवस राहिलेल्या त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मंडळ सहभागी होत आहेत, त्या सगळ्यांना जो परतावा आहे तो दिला गेला पाहिजे. आणि त्याही सूचना आपण त्यांना दिल्या आहे की माझ्या पंच्याहत्तर टक्के मंडळ जे केळीचे पात्र होत आहेत त्यांचाही प्रस्ताव देऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या संदर्भात सूचना आम्ही केल्या. या शेती आणि कृषीविषयक बाबीच्या पलीकडे जाऊन जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एक अत्यंत गंभीर बाब लक्षामध्ये येते की नंबर एक, अनिष्ट तफावतमधल्या सातशे शहात्तर सोसायटीपैकी जवळजवळ पाचशे संस्था त्या ठिकाणी आहेत, त्यातल्या पन्नास लाखाच्या वर दोनशे एक्क्याण्णव संस्था आहेत. या शेतकऱ्यांना आज कर्ज जिल्हा बँक देत नाही आहे सोसायट्यांच्या माध्यमातून. परिणामस्वरूप आत्महत्येच्या या सगळ्या गर्तामध्ये त्या ठिकाणी जातो की काय हा प्रश्न, ती परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून आम्ही गांभीर्य लक्षामध्ये आणून दिलं की जिल्हा बँकेने एक समिती तयार करा, भाग भांडवल आणि याच्यातून त्याला बाहेर काढण्यासाठीचा निर्णय घ्या. नंबर दोन की ए टी एमच्या नावाने मॅनेजमेंटचा ठराव नसताना जिल्हा बँकेने जवळजवळ दोन दोनशे रुपयाच्या वर दीड लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांकडनं करोडो रुपये जमा केले आणि प्रत्यक्षात ए टी एम कुठे सुरू आहे तो यांचे कुठे ए टी एम नाही आहे, म्हणजे करोडो रुपयाच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मागच्या दोन वर्षामध्ये अठराशे रुपये प्रति शेतकऱ्यांचं कर्ज वितरित करताना डिडक्ट करून घेतले पैसे अठराशे रुपये पीक विम्याच्या नावाने, मात्र ते पीक विमा कंपनीला दिले नाही आहे आणि शेतकऱ्यांकडनं वसूल पण करून घेतले.
म्हणजे शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर लुटण्याचं काम जिल्हा बँकेच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही सूचना दिल्या डी डी आरला. तात्काळ या निवडणुकीनंतर आम्ही सहकार सचिव, सहकार कमिशनर, सहकार मंत्री यांना भेट घेऊन जिल्हा बँकेचा हा मनमानीपणा, खरं पाहिलं तर सगळे संचालक जे निवडून दिलेले आहेत ते शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष न देता राजकारणात मस्त आहे, वे-, वेगळं आहे. पण दुर्दैवाने आपण जर बघितलं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावाने पीक विम्याचे अठराशे रुपये कपात केलेले असतील, ए टी एमच्या माध्यमातून त्या ठिकाणी दोनशे दोनशे चौतीस रुपये कट केलेला पैसा असेल. तिसरा, खरं तर कापूस जसा एकतीस मार्चला टेन्युअर संपतो, जसा लिंबू, केळी या फळांना वेगवेगळ्या पद्धतीने या पिकांना त्या ठिकाणी रिकव्हरीचे क्लॉज आहे. परंतु जिल्हा बँक एक एप्रिलपासूनच थकीत म्हणून वसुली करायला लागतं, ती रक्कम मोठ्या प्रमाणात आहे. अनिश्चित तफावतीचं कारण आपण जर बघितलं, ज्या वेळेस कर्ज माफी करण्यात आली, इफेक्ट दिलायला तारखेच्या नंतर एक दीड वर्षामध्ये पैसे खात्यात आले, म्हणजे दीड दीड वर्षाचा व्याजाचा पूर्ण बर्डन जिल्हा बँकेने सोसायटीकडनं वसूल केला आहे. त्यामुळे जिल्हा बँकेची अकाउंटिंग सिस्टीम, व्याज आकारणी सिस्टीम, संस्थेला त्या ठिकाणी अनिश्चित तफावत टाकण्यामध्ये यांची सिस्टीम कशी जबाबदार आहे ह्या पण बाब त्या ठिकाणी गांभीर्याने लक्षामध्ये येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूला सहकार टिकला पाहिजे म्हणून घोषणा आणि भाषणे केली जातात, पण प्रत्यक्षात जिल्हा बँकेच्या संचालकांचं विशेषतः मी पुन्हा आरोप करेल, गिरीश महाजन साहेब तोडफोड करायला वेळ देतात, हां, यांना पैसे देऊन या सगळ्या संचालकांना फोडून संचालक चेअरमन करायला गोड वाटतं, बोंब कोण पाडेल तिथे. आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे, याला तोडा याला फोडा, सत्ता आणा, नेते म्हणून घ्यायला कौतुक वाटतं, पण तिथे कोण जबाबदारी पार पाडेल. जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या दोन सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप गिरीश महाजन तुम्ही करताय ते लक्षामध्ये घ्या. आणि आचारसंहितेनंतर या सगळ्या शेतकऱ्यांना, या संस्थेच्या चेअरमन संचालकांना, या सचिवांना घेऊन जिल्हा बँकेच्या संदर्भात मोठं आंदोलन आम्ही उभारणार आहोत, जेणेकरून जी लूट आहे ती थांबवली गेली पाहिजे, जे लुटलं आहे तो परतावा परत दिला गेला पाहिजे, आणि तीन की सहकार टिकला पाहिजे, अन्यथा अमित शहांच्या विचाराला काळं फासणारा त्या ठिकाणी कोण असेल ते गिरीश महाजन साहेब आहेत, ही बाब जिल्ह्याच्या लक्षामध्ये येते. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशील राहून आम्ही त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पावलं टाकणार आहोत. कलेक्टर साहेबांना, डी डी आर, सहकार विभागाचे प्रमुख आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांना आज आम्ही निवेदन देऊन सूचना दिल्या आहेत.
हा इशारा आहे तुमचा महाजनांना.
हो, हा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम जिल्हा बँकेच्या माध्यमातून होते. खरं जिल्हा बँक ही दिलासा देणारी बँक आहे, पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या ए टी एमच्या नावाने, पीक विम्याच्या नावाने, व्याजाच्या आकारणीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना कर्ज न देण्याच्या माध्यमातून असेल, रिस्ट्रक्चरिंग ज्याला पुनर्गठन म्हणतो दुष्काळाच्या परिस्थितीत करण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या बाबीकडे दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या बाबीकडे त्यांनी वेळेत लक्ष घातलं तर बरं, अन्यथा शेतकरी जर पेटला ना, निकालातून तर दिसेलच, पण निकालाच्या राजकारणाच्या पलीकडे त्याच्या आयुष्याशी खेळण्याचं पाप जे करतायत हे मात्र कुठेही फेडू शकणार नाही. ही आज हा इशारा मी या माध्यमातून देतोय.
होते. आणि दुसरी गोष्ट की त्याच ठिकाणी अ, गुन्हा जो होता हा हा चोवीस तासानंतर दाखल केला. त्याच्या मागचं कारण काय वाटतं आपल्याला?
पण अज्ञात आरोपी असं म्हटलं.
हे काय आहे की गृहमंत्र्यांचं सध्या जे आपल्या जिल्ह्यातले गिरीश महाजन जे आहेत ते कान आणि डोळे आहेत. ते डोळे मिटून बसले आहेत, ते कान बंद करून बसले. त्यांचे कान मोठे मात्र ऐकायलाच येत नाही त्यांना. डोळे त्या ठिकाणी मात्र फिजिकली फिट सांगता पण त्यांना दिसतच नाही आहे. आणि असा एका प्रकारे गृहमंत्र्यांचे डोळे आणि कान असलेला मंत्रीच जर जिल्ह्याला त्या ठिकाणी न्याय आणि डोळे आणि कानाच्या माध्यमातून ऐकत त्याला ऐकू नसेल जात आर्त हाक गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, मग या अन्यायग्रस्तांची, तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे. त्यामुळे जिल्हा पूर्णपणे जवळून बघतोय की कोण आमच्या जीवाशी खेळतंय, कोण आमच्या भावनांशी खेळतंय, कोण आम्हाला न्याय देतंय, कोण राजकारण करतंय. त्यामुळे मला त्यांना पुन्हा एकदा इशारा द्यायचा आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, पण आपण थोडे संवेदनशील व्हा. कुठून आली ही तुमच्या अंगी ही सगळी झुंडशाही, कुठून एवढी गुर्मी तुमच्यामध्ये येते, कोण तुम्हाला हे सगळं एवढं आपण ज्याला म्हणतो की असंवेदनशील तुम्ही होत आहेत, कुणी केलं एवढं निगरगट्ट? थोडं संवेदनशील व्हा आणि या सगळ्या प्रकाश या बा या बाबीवर लक्ष घाला.